जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की या जगामध्ये, या सृष्टीमध्ये परब्रह्माने ईश्वराने सुंदर अशी सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्यामध्ये या सृष्टीचं कौतुक व्हावं, या सृष्टीचा जय जयकार व्हावा आणि ज्या ज्या परब्रह्माने, ज्या ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली आहे त्याचं नाव नाव घेतलं जावं, त्याचं नामस्मरण केलं जावं म्हणून परब्रह्माने ईश्वराने मनुष्य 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 प्राण्याला जन्माला घातलेला आहे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि सगळ्यात शेवटची योनी म्हणजे मनुष्य योनी आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण बघा म्हणले समर्थ, मनुष्याला ज्यावेळेस जन्माला घातलं त्यावेळेस मनुष्य हा सुखाचा जास्त विचार करत नाही, पण दुःख का आलं याचा जास्त विचार करून नेहमी विचारात असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की ज्या परब्रह्माने, ज्या ईश्वराने आपल्याला बुद्धी दिली आहे, लाख मोलाचा देह आपल्याला दिलेला आहे, आपल्याला हात दिले आहे, पाय दिले आहे, बुद्धी दिली आहे, त्या बुद्धीच्या जोरावर आपण काहीही करू शकतो, कशाचाही शोध लावू शकतो. पण समर्थ म्हणतात की आपण मात्र परब्रह्माने हेच नाही दिलं, तेच नाही दिलं, माझं असंच का, माझं तसंच का, मी दुःखातच का, मी येथेच का जन्माला आलो, मला येथेच का जन्माला घातलं, मी याच घरात का जन्माला आलो, येथे मला दुःखच आहे, मला कोण समजूनच घेत नाही, असे असंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये असतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण समर्थ म्हणतात की लाख मोलाचा देह दिला आहे, जर दवाखान्यात आपण गेलो, जर आपल्याला काही झालं तर बघा म्हणले समर्थ, एक एक पार्टची किंमत ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो त्यावेळेस कळते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. साधं डोळ्याचं ऑपरेशन करायचं झालं तर 50-60 हजार खर्च येतो. आणि जगा म्हणले समर्थ, काही दाढ दुखायला लागली, काही गुडघे दुखायला लागले तर बघा म्हणले समर्थ किती खर्च येतो. त्या परब्रह्माने ईश्वराने लाख मोलाचा देहा दिला आहे, आपल्याकडून कुठला तरी पैसा मागितला आहे का असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. पण समर्थ म्हणतात की या जगामध्ये, या सृष्टीमध्ये जर मनुष्य जन्माला आलेला आहे, पण तो नेहमी उदास असतो, नेहमी चिंतेत असतो, नेहमी विचारात असतो. का तर एखादी समस्या त्याच्या आयुष्यामध्ये असते आणि त्या समस्येवर तो जास्त विचार करतो. आयुष्यामध्ये एवढं त्याच्या आयुष्यामध्ये सुख असतं, पण त्या सुखाकडे त्याचं लक्ष नसतं, त्या दुःखाकडेच त्याचं लक्ष असतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की मनुष्याला आयुष्याचा एखादा दरवाजा बंद झाला तर तो दरवाजा का बंद झाला म्हणून तो रडत असतो, पण बाकीचे 100 दरवाजे त्याच्या स्वागतासाठी हार घेऊन उभारलेले असतात, पण त्याच्याकडे मात्र त्याचं लक्ष जात नाही. तो दरवाजा का बंद झाला आणि तोच उघडा असं करून तो हट्ट धरून बसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि मग त्याच्या आयुष्यात तो स्वतः दुःख ओढावून घेतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये कितीतरी सुख आहे तरी आपण त्याच्याकडे बघत नाही, पण दुःखच का मिळालं याच्याकडे लक्ष गेल्यामुळेच आपलं पूर्ण आयुष्य हे विचारात आणि समस्येमध्ये आणि टेन्शनमध्ये आपण घालवतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की लाख मोलाचा आपला मनुष्य जन्म मिळालेला आहे, 50% पुण्य, 50% पाप हे निर्माण झाल्यानंतर मनुष्य जन्म मिळतो. आणि 83,00,999 योनी फिरून आपण आलेलो आहे, तर याचा आपल्याला सार्थक करता आलं पाहिजे आणि प्रत्येक दिवस आपल्याला आनंदात घालवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि बघा, समर्थ आपल्याला एक श्लोक सांगतात. समर्थ म्हणतात की जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझ शोधून पाहे, मनात्वांची रे पूर्व संचित केले तया सारखे भोगणे प्राप्त झाले. बघा, समर्थ म्हणतात की या जगामध्ये सर्व सुखाने युक्त असा कोणीही तुम्हाला भेटणार नाही. जरी शोधायला गेला तर या जगामध्ये सर्व पूर्णपणे सुखी असा कोणीही भेटणार नाही. त्यामुळे हे मना, तू विचार कर आणि सर्व सुखी असा या जगामध्ये कोणीही नाही हे तू लक्षात घे. आणि पूर्व ज्या जन्मानुसार आपण जे कर्म केलेले आहे, बरे वाईट कर्म जे आपण घडलेले आहेत, संचित आपल्याकडून जे झालेलं आहे ते भोग भोगण्यासाठी आपल्याला मनुष्य जन्म मिळाला आहे. आणि त्याचा नीट विचार करून त्या सर्व समस्यांना, संकटांना तू धैर्याने सामोरे जा आणि जे तुझ्या वाटेला सुख आहे त्याच्याकडेही तू लक्ष दे असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगितला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपण जास्त दुःख आहे त्याच्याकडे लक्ष देतो, पण आपल्याकडे सुख आहे त्याच्याकडे मात्र आपलं जास्त लक्ष जात नाही. आणि म्हणूनच मनुष्य विचारात आणि टेन्शन मध्ये आणि समस्येत आपल्याला दिसतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ ते समजावून सांगण्यासाठी सुंदर आपल्याला असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये मूर्तिकार होता आणि तो नेहमी सुंदर अशा मूर्त्या बनवत होता आणि प्रत्येक गावाला जाऊन त्या मूर्त्या विकत होत्या. सुंदर अशा मूर्त्या तो बनवत होता आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन तो मूर्त्या विकत होता. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी त्याने जाऊन मूर्त्या विकण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक गावाला तो जात होता, प्रत्येक गावाला तो जाऊन भेटत होता. पण बऱ्याच ठिकाणी त्याला दुःखच बघायला मिळालं. बऱ्याच ठिकाणी त्याला दुःख आणि वेदनेत आणि समस्येत असलेले लोकच त्याला बघायला मिळाले. त्यावेळेस मात्र त्याला फार वाईट वाटत होतं की या जगामध्ये सुख कमी पण दुःख का जास्त आहे आणि सगळेजण दुःखात का दिसत आहेत असं त्याला प्रश्न पडला. एकही या जगामध्ये सुखी का नाही? परब्रह्माने परमेश्वराने सर्वांना सुख द्यायला पाहिजे, कुणाच्याही डोळ्यात अश्रू नसायला पाहिजे असं त्या मूर्तिकाराला वाटत होतं. आणि मग या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कोण देणार असं तो नेहमी विचार करत होता. आणि एके दिवशी मात्र तो आपल्या गुरूंकडे गेला. एके दिवशी मात्र जे त्याचे गुरु होते त्या गुरूंकडे हा प्रश्न विचारण्यासाठी तो गेला आणि गुरूंना म्हणाला, हे गुरुदेव, हे गुरुदेव, मी अनेक गावं फिरलो, अनेक देशामध्ये जाऊन आलो, अनेक गल्लीमध्ये जाऊन आलो, चौकात जाऊन आलो, अनेक छोट्या छोट्या गावामध्ये जाऊन आलो. प्रत्येक ठिकाणी मी मूर्त्या विकल्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाचा प्रत्येक लोकांचा मी अनुभव घेतला, प्रत्येक ठिकाणी मी जेवणासाठी हॉटेलमध्ये गेलो, प्रत्येक ठिकाणी काही ना काही दुःख आहेत, काही ना काही समस्या आहेत, प्रत्येक जणांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. असं का या जीवनामध्ये सुखी असं कोणीच नाही का? सर्वांना सुख का मिळत नाही? परब्रह्माने ईश्वराने सर्वांना सुख का दिलं नाही? प्रत्येकाच्या वाटेला दुःखच आहे. प्रत्येक जण काही ना काही आपल्या घरातल्या समस्या सांगतच असतो, प्रत्येक जण उदास आहे, प्रत्येक जण निराश आहे, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे, असं का होत आहे? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, या प्रश्नाचं उत्तर मी तुला सांगतो, पण त्याआधी तुला एक सुंदर अशी मूर्ती बनवावी लागेल. एक सुंदर अशा मुलीची तुला मूर्ती बनवावी लागेल. अशी मूर्ती बनव की जेणेकरून त्याला 6 महिने जाऊ दे, वर्षभर जाऊ दे, एवढी सुंदर, एवढी देखणी आणि एवढी एवढी कोरल्यासारखं आणि एवढी सुंदर तू मूर्ती बनव की जेणेकरून एखादा व्यक्ती बघत बसला की जवळजवळ अर्धा तास त्यांनी तिथून त्याची नजर हटू नये एवढी तू सुंदर मूर्ती बनव. मग त्यानेही ठरवलं, ठीक आहे गुरुदेव, तुम्ही सांगताय ना तर मी सुंदर अशी रेखीव अशी मूर्ती बनवतो की जेणेकरून प्रत्येक जण त्या मूर्तीकडे बघतच राहील. आणि मग मात्र तो शिष्य गेला आणि त्याने सुंदर अशी मूर्ती बनवायचं काम चालू केलं आणि मूर्ती बनवली त्यानं सुंदर अशी मूर्ती. खूप दिवस गेले पण त्याने गुरुदेवांनी सांगितलं होतं की सुंदर नक्षीदार मूर्ती बनवायलाच पाहिजे, भले कितीही कालावधी लागला तर लागू दे, पण मूर्ती सुंदर बनव. मग त्यानं सुंदर अशी मूर्ती बनवली, एवढी सुंदर बनवली की जेणेकरून सगळेजण बघतच राहतील. आणि ती मूर्ती गुरुदेवांकडे आणून ठेवली. ती मूर्ती एका मुलीची होती, सुंदर अशा सुंदर मुलीची त्यांनी मूर्ती बनवलेली होती. आणि मग गुरुदेव म्हणाले, या मूर्तीला आपण रोडवर ठेवूया. आणि रस्त्यावर ती मूर्ती ठेवली. आणि मग मात्र ही सुंदर मूर्ती बघून गुरुदेव म्हणाले, थांब आता. एक छोटासा छोटासा काळा काळा टिपका गुरुदेवांनी डोळ्याच्या खाली त्या मूर्ती समोर लावला. मग तो मूर्तिकार म्हणाला, गुरुदेव तसं का केलं तुम्ही? पण गुरु म्हणाले, तुला नंतर कळेल. आणि छोटासा काळा टिपका त्या डोळ्याच्या खाली त्या मूर्तीच्या त्या सुंदर मुलीच्या मूर्तीच्या डोळ्याखाली सुंदर असा काळा टिपका गुरुदेवांनी लावला. आणि मग मात्र येणारे जाणारे सगळेजण मूर्तीकडे बघत होते आणि गुरु आणि शिष्य म्हणजे मूर्तिकार आणि गुरुदेव तेथेच बसले होते. आणि मग मात्र त्यांनी सांगितलं नव्हतं की मूर्ती आम्ही बनवली. गुरुदेव म्हणाले, थांब, तुला आता सगळ्या प्रश्नाची उत्तर देतो. आणि मग मात्र एक व्यक्ती तेथे गेला. त्याच्या मनात प्रश्न पडला की एवढे सुंदर मूर्ती कोणी या रस्त्यावर ठेवली आणि हिला तर कुठंतरी नेऊन ठेवायला पाहिजे आणि कितीही सुंदर आहे. आणि जवळ जाऊन बघतो तर त्या मूर्तीच्या डोळ्याखाली अशी काळासा टिपका होता. मग मात्र त्याचा तो नाराज झाला, तो दुःखी झाला आणि परत माघारी येऊ लागला. त्यावेळेस गुरुदेवाने आणि शिष्याने विचारलं की तुम्हाला ती मूर्ती आवडली नाही का? त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला, मूर्ती आवडली आहे पण डोळ्याच्या खाली जे काळा टिपका आहे तो काही आवडला नाही. मूर्तिकाराने सुंदर मूर्ती बनवली पण तेथे मात्र चूक केली. असं म्हणून एक व्यक्ती निघून गेली. त्यावेळेस दुसरी व्यक्ती तेथे आली. दुसऱ्या व्यक्तीने सुंदर अशी मूर्ती बघितली, त्यालाही खूप आवडली, जवळ जाऊन बघितली. त्यावेळेस तोही नाराज झाला, तोही निघून झाला. त्यावेळेस गुरुदेवांनी पुन्हा त्यांना विचारलं, काय झालं, मूर्ती आवडली नाही का? तो म्हणाला, मूर्ती आवडली पण डोळ्याच्या खाली जे काळं आहे ते आम्हाला आवडलेलं नाही. मूर्तिकाराने सुंदर मूर्ती बनवली पण एक चूक केली. म्हणून दुसराही नाराज झाला. तिसरा मात्र राजा आला. राजाला ती मूर्ती खूप आवडली. राजा म्हणाला, आता ही राज दरबारात आपण मूर्ती न्यायची. म्हणून राजाने सर्व काही सोयी केल्या. मूर्तीला नेण्यासाठी त्याने सर्व काही गाड्या मागून घेतल्या, सर्व सैन्यांना बोलवलं. आणि ज्यावेळेस राजा मूर्तीला उचलणारच त्यावेळेस राजाचं बरोबर लक्ष डोळ्याच्या खाली जो टिपका काळा होता त्याच्यावर गेलं. आणि राजा म्हणाला, नाही नाही, ही मूर्ती आपल्याकडे न्यायची नाही, कारण या मूर्ती सुंदर आहे पण मूर्तीच्या डोळ्याच्या खाली जे काळा टिपका आहे ती मात्र ती व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे ही मूर्ती आपण न्यायची नाही. कोणी बनवली काय माहिती, पण एक चूक नक्की केलेली आहे, असा राजा म्हणून तिथून निघून गेला. त्यावेळेस राजालाही त्या गुरुदेवाने विचारलं, काय झालं राजेसाहेब, तुम्हाला मूर्ती आवडली नाही का? त्यावेळेस राजा म्हणाला, मूर्ती आवडली आहे, सुंदर बनवली आहे, नक्षीदार आहे, नाव डोळे एवढं सुंदर आहे की एखाद्या एखाद्या लक्ष्मीला सुद्धा मागे टाकेल अशी ही सुंदर देखणी मूर्ती आहे, पण तिच्या डोळ्याच्या खाली जो काळा टिपका आहे तो मात्र मला आवडला नाही, त्यामुळे मूर्ती न्यायचं मी कॅन्सल करत आहे, मी मूर्ती नेणार नाही. राजा ही नाराज होऊन निघून गेला. त्यावेळेस मात्र गुरुदेवांनी त्या मूर्तिकार ज्याने मूर्ती बनवली त्याला उत्तर देऊ लागले आणि मूर्तिकार म्हणाला, गुरुदेव अहो एवढी सुंदर मी देखणी मूर्ती बनवली, जवळजवळ माझं कालावधी 6 महिन्याचा गेला, तुम्ही सांगितलं तसं या मूर्तीला मी नक्षीदार बनवले आहे, नाक डोळे सुंदर बनवलेले आहे की जेणेकरून जो तो येतो तो मूर्तीकडे अर्धा तास बघतो आणि पुन्हा नाराज येऊन निघून जातो. असं का गुरुदेव? मी एवढं एवढं मी कष्ट केलं, एवढं मी त्रास सहन केला, एवढं मी सातत्य ठेवलं आणि पूर्ण लक्ष मी त्या मूर्तीकडे, मूर्ती बनवण्यात मी एवढं स्वतःला मनापासून ती बनवली आणि लोक का नावं ठेवत आहेत? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, मी तुला हेच सांगतो, या जगामध्ये या सृष्टीमध्ये देवाने सर्व काही मनुष्याच्या सुखासाठी सर्व काही निर्माण केलेलं आहे, पण एक एक दुःख आलं म्हण त्या दुःखाकडे बघूनच मनुष्य आपलं जीवन सगळं काही विचारात आणि टेन्शन मध्ये घालवतो आणि त्यामुळे त्याला आयुष्यभर मरेपर्यंत सुख कशात आहे हेच दिसत नाही. हे तुला प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी तुला मूर्ती बनवायला लावली आणि मीच मुद्दाम त्या मूर्तीच्या डोळ्याच्या खाली मी काळा टिपका लावला, का तर तुला कळावं की या जगामध्ये लोक दुःखी का आहेत. आता समजलं का तुला? या देवाने, या परब्रह्माने, ईश्वराने नदी निर्माण केली, डोंगर निर्माण केली, आपल्यासाठी फुल फळं निर्माण केली, एवढं काही सृष्टीमध्ये सुंदर बनवलं, जे काही पर्यटन स्थळ निर्माण केली, मंदिरं निर्माण केली, जे काही नवीन नवीन गोष्टी आहेत त्या सर्व काही मनुष्याला सुख मिळावं, शांती मिळावी, समाधान मिळावं, त्याने फिरायला जावं आणि या डोळ्याने सर्व काही सृष्टी बघावी, निसर्गरम्य बघावे. डोळ्याचं निवेदन असतं, डोळ्याने हे सर्व काही बघून ह्याने तृप्त व्हावं. यासाठी परब्रह्माने ईश्वराने अनेक फळांची निर्मिती केली, अनेक डोंगर निर्माण केली, अनेक नद्या निर्माण केल्या, समुद्र आहे, निसर्गरम्य वातावरण निर्माण केलं, मनुष्याला पूर्ण देह उत्तमाचा दिला, पाय दिलं, हात दिलं, डोकं दिलं, बुद्धी दिलं, तरी मनुष्य एक छोटंसं दुःख आयुष्यामध्ये येतं, त्या दुःखाकडेच बघून आपलं पूर्ण आयुष्य वाया घालवतो आणि पूर्ण आयुष्य दुःखीच राहतो, असं त्या गुरुदेवांनी आपल्या आपल्या शिष्यांना समजावून सांगितलं. आणि मग मात्र त्या शिष्याला, त्या मूर्तिकाराला गुरुदेवांचं म्हणणं पटलं आणि गुरुदेव खरंच तुम्ही महान आहात, जगामध्ये देवाने परब्रह्माने मनुष्याला सुख मिळावं, शांती मिळावं म्हणून सर्व काही निर्माण केलं, पण मनुष्य मात्र त्या मूर्तीसारखं काळा टिपका आहे हे बघून दुःखी होतं. तसं प्रत्येक व्यक्ती एक आपल्या आयुष्यामध्ये छोटंसं दुःख आहे हे बघूनच आपलं आयुष्य वाया घालवतो आणि विचारामध्ये घालवतो, समस्येमध्ये घालवतो, टेन्शनमध्ये घालवतो. जे सुख मिळाले आहे आपल्याला, लाख मोलाचं देह उत्तमाचं दिलं आहे, पाय दिले, हात दिलाय, डोळे दिले आहे, हे बघत नाही, पण मी माझ्या आयुष्यात समस्या का आल्या एवढंच बघतो, असंच गुरुदेवांनी शिष्याला समजावून सांगितलं.
बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की समोरची व्यक्ती गोरी असते, आपण काळा असतो, पण मलाच का काळं बनवलं याचा विचार करून आपण दुःखी होतो. समोरच्या व्यक्तीकडे हात नसतात, आपल्याकडे हात असतात, तरी आपण दुःखी होतो. म्हणजे एखाद्याचं दुःख आपल्यापेक्षाही जास्त असतं, त्यावेळेस आपल्याला बरं वाटतं. पण समर्थ म्हणतात की आपण दुःख बघतो त्यामुळेच आपण दुःखी होतो. आयुष्यामध्ये कितीतरी अशा गोष्टी असतात की ज्याच्याकडे आपण बघून आनंदित होत नाही. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून तीच का नाही मिळाली म्हणून आपण दुःखी होऊन आपलं आयुष्य खराब करतो असं समर्थांनी सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनातूच शोधून पाहे. म्हणून समर्थ म्हणतात जे काही आयुष्यामध्ये आहे त्याच्यामध्ये बघून आयुष्याचा आनंद घ्या, निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. लाख मोलाचा देह मिळाला आहे त्याचं सार्थक करा. जे दुःख मिळालं आहे त्याचा विचार करून आपलं आयुष्य खराब करू नका, वाया घालवू नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.